Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत भरलेलं वांगं. त्यासाठी लागणारं साहित्य हे मी अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत. अशी छोटीशी छोटी छोटी घ्यायची आहेत वांगी याची. ही माझ्या शेतातले आहेत, तुम्ही पाहू शकताय अगदी छान कोवळी वांगे आहेत. तर आपण याचं आज भरलेलं वांगं करूया. हे सुकं खोबरं आहे, एक वाटी घेतलेलं आहे मी. तुम्हाला जर ओलं हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकता. कोथिंबीर, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे उभा, एक इंच आल्याचा तुकडा, एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे, म्हणजे एक दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत या. यामध्ये आपण गरम मसाला घालायचा आहे. दोन चमचे पोहे खायचे धने, एक चमचा तीळ, अर्धा चमचा जिरे, एक चहाचा वेलदोडा, एक चटणीचा वेलदोडा, दोन मिरे, दोन लवंगा, एक बदाम फूल म्हणजे याला चक्री फूल पण म्हणतात, एक दालचिनीचा तुकडा, लाल तिखट, हा कलरसाठी लाल बुक्का घेतलेला आहे, म्हणजे तिखटच आहे लाल, चवीनुसार मीठ, तेल, हळद पूड, हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, म्हणजे शेंगदाणे भाजलेले आहेत आणि त्याची पावडर करून घेतलेली आहे. अशी जरा थोडीशी मोठी मोठी करून घ्यायची आहे. आता भरलं वांगं करण्यासाठी आपण पहिल्यांदा मसाला भाजून घेऊया. तर आपण हा खडा मसाला घेतलेला आहे, परत तीळ जिरे घेतलेलं आहे, हे भाजून घ्यायचं आहे. हे सगळं एकत्र करून भाजायचं आहे. तीळ, धने, जिरं, चहाचा वेलदोडा, चटणीचा वेलदोडा, मिरे, लवंगा, बदाम फूल, दालचीन हे पहिल्यांदा भाजून घ्यायचं आहे. हे फक्त थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. अगदी गरम करून घ्यायचं आहे, एका मिनिटातच हे भाजून होतं. आता हे भाजत आलेलं आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण मसाला भाजून घेतलेला आहे. आता एक पळीभर तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं पण चांगलं परतून घ्यायचं आहे.
तुम्ही ओलं खोबरं घेतलात तर ते नाही भाजलं तरी चालतं. मी यात सुकं खोबरं घेतलंय, म्हणजे सुक्या खोबऱ्याने भरलं वांग खूपच छान लागतं, अगदी छान चव येते त्याला. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. मी हा मसाला माझा माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिजे तर तिथे जाऊन बघू शकताय. हा मसाला आपण कुरम्यासाठी पण वापरू शकतो, अंडी केली तर वापरू शकतो, मटणासाठी वापरू शकतो. हा मी माझा मसाला तयार केलेलाच आहे, माझ्या चॅनलवरती हा उपलब्ध आहे. खोबरं अगदी दोन मिनिटं भाजायचं आहे, त्याला जरासा चॉकलेटी कलर यायला हवा. आता खोबरं भाजून झालेलं आहे, हे आपण काढून घेऊया. आता आपण यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा पण छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही कांदा छान भाजाल तेवढं वांग्याला चव जास्त येणार आहे. आता हा कांदा भाजलेला आहे, तुम्ही बघू शकताय. अगदी पण करपून नाही ठेवायचा, अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हा ओला मसाला ह्यातमध्ये टाकायचा आहे. कोथिंबीर, लसूण, आलं हे सगळं एकत्र करून मिक्सरला लावून घेऊया. आता आपण हा मसाला मिक्सरला लावून घेऊया. हे सगळं भाजून एकत्र केलेलं आहे. ओल सुकं खोबरं, कोथिंबीर, कांदा, आलं, लसूण हे सगळं एकत्र करायचं आहे. आणि आपण जो सुका मसाला भाजलेला होता तो पण यामध्ये घालायचा आहे आणि मिक्सरला लावून घ्यायचा आहे. सुका मसाला पण त्यामध्ये घालायचा आहे आणि आपण हे सगळं मिक्सरला लावून घेऊया. आता हा मसाला बारीक झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. असा जास्त पाणी नाही घालायचं, यात घट्टच असा करून घ्यायचा आहे. आता आपण सगळे मसाले एकत्र करून घेऊया.
हा आपण बारीक केलेला मसाला आहे सगळं एकत्र करून. यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, आवडीनुसार घाला. मी या चमच्याने दोन चमचे हे लाल तिखट घेतलेलं आहे. चवीनुसार घाला तुम्ही, तुम्हाला जेवढं तिखट आवश्यक आहे तेवढंच घाला. हळदपूड, शेंगदाण्याचं कूट एक वाटीभर घेतलेलं आहे मी शेंगदाण्याचं कूट, मीठ चवीनुसार मीठ आहे. मी ह्या पोहे खायचा एक चमचा मीठ घेतलेला आहे. हे आता आपण पाणी न घालताच एकत्र करायचं आहे, कारण मसाला आपला मऊ आहे. असे एकजीव करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपण आपली वांगी कट करून त्यामध्ये भरायचं आहे. असं हा एकजीव करून घ्यायचा आहे मसाला. अशा पद्धतीने हे एकजीव केलेला आहे. आता आपण वांगी कट करून घेऊया. आता या पद्धतीने वांगं कट करायचं आहे. असं देठ कट करायचं आहे हा आणि याला असं उभा काप द्यायचा आहे. हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. हे मी एक वांगं कट करून दाखवलं आहे. मी आता ही अशी सगळी वांगी कट करून घेणार आहे अशा पद्धतीने. आता ही सगळी वांगी कट करून घेतलेली आहेत मी. असे काप करून मध्ये असे भेग करून घ्यायचे, इकडे एक आणि इकडे एक अशी दोन दोन कट मारायचे आहेत आणि आतून बघायचे आहेत वांगी चांगली आहेत काय, एखादं किडकं वगैरे असू शकतं, त्यामुळे सगळी वांगी मी ही चेक केलेली आहेत. आता आपण यामध्ये मसाला भरून घेऊया. आता हे वांगं असं घ्यायचं आहे आणि यामध्ये असा मसाला भरायचा आहे, भरपूर दाबून भरायचा आहे मसाला. अशा पद्धतीने सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे.
ही भरली वांगी चवीला खूप छान लागतात. जी लोकं नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी ही भरली वांगी खूप छान आहेत चवीला. खूप म्हणजे खूप छान लागते वांगं, तुम्ही नक्की बघा करून. अशा पद्धतीने मी ही सगळी वांगी भरून घेणार आहे. असं दाबून भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी ही सगळी वांगी भरून घेतलेली आहेत आणि हा जो मसाला राहिलेला आहे तो आपण ग्रेव्हीसाठी मध्ये वापरायचा आहे. आता मी ही कढई गॅसवर गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये आपण तेल घालूया. हे तीन पळ्या तेल घेतलेलं आहे मी. तेल गरम होऊ द्यायचं आहे. यामध्ये आपण तेल गरम झाल्यानंतर फोडणीसाठी कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला की जे मी लाल तिखट घेतलेलं कलरसाठी ते यामध्ये घालायचं आहे. मी वर्षाची साठवणीची चटणी मी मसाल्यामध्ये वापरलेली आहे आणि लाल तिखट हे थोडंसं तेलामध्ये टाकायचं आहे, म्हणजे वांग्याला कलर छान येतो. भरलं वांग अगदी खूप छान दिसतं, चवीलाही खूप छान लागतं. आता हा कांदा भाजलेला आहे, यामध्ये लाल तिखट घालूया. हे लाल तिखट करपू द्यायचं नाही आहे, नाहीतर वांग्याला काळा कलर येईल. आणि हा आपला शिल्लक राहिलेला जो मसाला होता तो यामध्ये घालायचा आहे. त्यालाही चांगलं परतून घ्यायचं आहे. हे जास्त नाही परतलं तरी चालेल मसाला, कारण आपण भाजून घेतलेला आहे हा मसाला. आपण यामध्ये चवीनुसार तिखट मीठ घातलेलं आहे, त्यामुळं वरून काही घालण्याची मीठ आवश्यकता नाही आहे. आता यामध्ये आपली वांगी सोडायची आहे.
असं चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून हे शिजण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. हे आता मसाल्याचंच पाणी आहे. मिक्सर धुवून घेतलेलं भांडं यामध्ये घालायचं आहे. आता आपण मसाल्याचं थोडंसं पाणी घातलेलं, आणखीन एक फुलपात्रभर पाणी घालायचं आहे वांगे शिजण्यासाठी आणि याला झाकून ठेवायचं आहे. आता आपण वांगं शिजलंय का बघूया. बघू शकताय वांगं छान शिजलेलं आहे. अगदी भरलं वांगं छान म्हणजे छान झालेलं आहे. अशा पद्धतीने भरल्या वांग्याची ही रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने भरलेलं वांगं तयार झालेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय किती छान झाले वांगं. जर ही भरलेल्या वांग्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.